देणं नाही, त्यांच्यात फक्त राजकारण आहे. त्यांना अक्कलकोटचा विकास खुपतोय, त्यांना सचिन कल्याण शेट्टींची प्रगती खुपते. अशी लोक वाघाचं कातडं अंगावरती पांघरून घेऊन जी शेळीच्या मानसिकतेतले लोक आहेत ती स्वतःला वाघ समजून अशा लोकांना अशा लोकांना समर्थन करायला जातात. वास्तविकता जे उपोषण करायला बसले त्यांची विचारशक्ती शंभर टक्के दुर्दैवी आहे, परंतु त्यांना समर्थन द्यायला घेणारे लोक सुद्धा एक हजार एक टक्के चुकीच्या मानसिकतेचे. अशा लोकांना सुद्धा येणाऱ्या काळात जनतेने धडा शिकवावा हीच मी तुम्हाला सगळ्या लोकांना मागणी करतो. नेहमीच आपला हिंदू धर्म हा राष्ट्रप्रेमी राहिलेला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेस पाकिस्तानवरती हल्ला केला तर तो हल्ला करताना त्या नेत्याचं नेतृत्व सोफिया कुरेशींनी केलेलं आहे. तर हा भारत देश आहे, भारत देशावरती प्रेम करणाऱ्या, भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या, आपल्या राष्ट्रावरती प्रेम करणाऱ्या एपीजे अब्दुल कलामांच्या विचारांच्या मुसलमानांना हा भारत देश, हा हिंदू धर्म सलाम करतो. परंतु ज्या लोकांना भारतात राहून पाकिस्तानचं कौतुक वाटतं अशा जिहाद्यांचा लाड आम्ही यापुढे कधीही खपवून घेणार नाही. मी मी इथल्या जनतेला कळकळीने विनंती करतो, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचे सर्व युवा सल्लेदार, मग गोपी शेठ असतील, सचिन दादा असतील, आम्ही सगळेजण येणाऱ्या काळात तुमच्या सोबत राहूयात. आज या अक्कलकोटच्या सभेला आल्यानंतर ना मला सचिन दादा कल्याण शेट्टींची एक आठवण आवर्जून सांगावीशी वाटती की ज्यावेळेस आमच्या सोलापूर महानगरपालिकेने बीफ मार्केटचं टेंडर पेपरमध्ये प्रसिद्ध केला होता तर सगळ्यात पहिला जर मला कोणाचा फोन आला तर ते आमदार सचिन कल्याण शेट्टी दादांचा होता. आणि दादांनी मला सांगितलं की हे बीफ मार्केट चालू होता कामा नये, ह्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घ्या, आयुक्ताशी बोला. ते जर ऐकत नसतील तर आपण वेळप्रसंगी आंदोलन करून ते निर्णय मागे घेण्याला भाग पडूयात. एक हिंदुत्वाचा हिंदू अभिमानी असलेला माझा एक बंधू सहकारी मला मार्गदर्शन करतो आणि आम्ही तो निर्णय महापालिकेला मागे घेण्यासाठी भाग्य पडतो. आज आम्ही आमदार म्हणून काम करत असताना अनेक लोक म्हणतात की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, परंतु तुम्ही धर्माची किंवा जातीची कशी बाजू घेता. आम्ही लोकप्रतिनिधी होण्या अगोदर आम्ही जन्माला येताना हिंदू म्हणून जन्माला आलेलो आहोत आणि आम्हाला आम्हाला त्या हिंदूंचा शंभर टक्के अभिमान आहे, त्या हिंदू धर्माचा अभिमान आहे. आम्ही कुठल्या जाती धर्माचे विरोधी नाही. मी आजही पुन्हा जबाबदारीने सांगतो, ज्या ज्या मुसलमानाला भारत मातेवरती, छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम आहे, असे असंख्य मुसलमान या अक्कलकोटमध्ये सुद्धा राहतात. अनेक वर्ष हे मुसलमान स्वामी समर्थांची श्रद्धा करतात, आरती करतात, परंतु काही जिहादी लोक या लोकांना अडून धरून आज हिरवळ साप बाहेर येत आहे आणि ह्यांना मदत करायला जाणारे दुर्दैवाने आपलेच लोक आहेत. पहिला आपल्या लोकांची बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे.
मला निश्चितच खात्री आहे, ही फक्त राजकीय भूमिका नाही, तर आपला देव, देश, धर्म प्रथम मानून येणाऱ्या काळात सर्वजण एक संघ राहूयात. महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहू, हा विश्वास आजच्या निमित्ताने आपल्याला देतो. या ठिकाणी एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय, भारत माता की जय. जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा. धन्यवाद.